पानपट्टी, कोणी सिगरेट खायले, कोणी पुडी खायले, कोणी काय करायले.
मग ते मला कोण मारते मिनिटांचे. मी म्हणतो मित्र मित्र असं माझा मजा नाही.
मी मटेरियल खायले तोंडात टाकलं आणि मला बाजूच्याने येऊन गुस्सा मारला.
हम्म.
हा गुस्सा हा
फोटो फोटो बघितले असतील बरोबर. फोटो फोटो बघितले असतील.
तसंच असं मला गुस्सा मारला. गुस्सा मारल्या बबल्या तू काय करशील बरं? तुम्ही चार जण मी सांगत
डायरेक्ट कसं मारेन कोणी?
हे बघ, तर ऐक ऐक,
अरे डायरेक्ट कसं मारीन म्हणे.
तसा नाही.
मारू पण शकते. असा मारला बा खिचून, काय तोंडात मटेरियल आहे.
हम्म.
मटेरियलचा तुला अनुभव नाही.
हा तुला तर करा.
तोंडात मटेरियल आहे. अहो, तर मटेरियल कुठं राहते माहिती आहे का? इथं.
तुला अनुभव काय?
हा, मला अनुभव आहे.
<laughs>
ऐक, मटेरियल इथं राहते बघ.
हम्म.
मारला बुक्का, नीट डावाडात घुसतात सुपाऱ्या नीट.
रक्ता भंबाळच
इकडे साईडला येत नाही तर इकडे साईडला येत नाही.
हा,
आत्ता. हा होय, आणि
तशा कसं होईल रे?
आ तुम्ही लय हलक्यात घेऊ नका रे, ती बी पुड्या खाऊन बसलेला पोरगा देऊ.
तुमच्या तुमच्या गावाकडं दोस्ताना आहे का नाही?
हम्म.
हा मित्राच्या तोंडातून रक्त निघाल्यावर तुम्ही काय शेमना हालीत बसणार आहेत का तिथं?
आहे ना.
होय रे.
ऐका हो, हे मारला का सुपाऱ्या घुसत असतात.
हा, नाही. हा हा
मग आता हे माणूस कसा होता?
हा.
असा आधी आहे की नाही राजा?
हा.
हा हा, याच्यापेक्षा बरा होता पण हाय असाच आहे.
अं, ते ए, लुळपुटा.
हा हा.
आता आता आहे का असे होते का याच्याहून बेकार होते?
हम्म.
नाही, याच्यापेक्षा जरा डेंजर आहे.
हा, मग होते. हे बघ, अहो आता मारला बुका, रक्ताने काय लय सुधारणार आहे का आपल्याला काही?
नाही
आपण इकडं खाऊ.
नाही नाही नाही, खरं सांगायचं बबल्या, मला असं कोणी चिरडून राव तोवर राग येत नाही, पण मला जेव्हा मारला का तवा लय राग येतो.
ऐक की, ऐक,
तरी मी शांत होतो.
तरी बी ज्या टायमिंगला मनात राग का होतो, मला एखाद्याने मारल्या.
हे ऐक, ए झाट्या, त्या तोंडात बोलला.
हा, काय तोंडात बोलला?
ऐक, हे बघ, आपण आपल्या टेन्शन मध्ये मटेरियल थुकायलो, मटेरियल साधं खाता.
ते तोंडात बोलला. टेन्शन, त्याला टेन्शन म्हणतात का?
ऐक
अरे बाबा, ते मटेरियल फेटेरियल जाऊ दे, तोंडातून रक्त निघलं तर
ऐक लवड्या, ऐक.
अबे
सब केला असता.
अरे सब ऐक, हे बघ,
त्रास त्रास सांगायला त्रास.
हम्म.
आपण ते हेच काढण्याच्या मार्गावर सुपाऱ्या हा फू फू फू, हा
हा तर पिटणार का नाही मित्र आपले?
नाही नाही.
तोंडातलं आणि ते तोरक मारायले तिकडं.
हा हा
मग ते झाल्यावर आपण म्हणाले थांब रे, ते असं झाले.
हा मग हा हा
हा
ते तुला वाटायला ते आलं मारलं, यानं थुकलं आणि त्यानं तोरक मारलं.
हा, हेच वाटायला आम्हाला पण
ते वाटायला त्याला.
तसं आहे. हा हे असं आहे, हे सांगायला हे आहे.
हा
तर मग ते झाल्यावर मी म्हणलं थांब रे बाबा, आता मग मला कोण मारलं हेच मला माहित नाही.
हा. स्पीड बघू ना.
काय मग सांगण्याची
हा,
तू अबे तू
स्पीड
आता आता समजली,
भोजपुरी पिक्चरचा
अरे
आले
आता
डायलॉग मारतो का?
पोऱ्या
समजली, आता समजली, आता समजली, तो समजल्या म्हणून समजली.
हा. हमरा के मारेल बा.
हा, ते पिक्चर नाही रे, हे रिअल आहे.
हम्म,
तर मग आता मला मी एवढ्या ताणात होतो, आता हे मारायला येतं समोरच्याला येऊन त्यानं खुपसून टाकलं, दबादब सुरूच कार्यक्रम.
हम्म, हम्म.
हा चार जणांनी तुम्ही चौघायला, मग मला बघावं लागेल ना मला कोण मारलं इथं आणि का म्हणून मारले.
हा, हा, हा. हा, थोडं लेट.
मी आलो थांब रे. हा नाही नाही, तेव्हा मटेरियलच खाल्लं, स्टार्टिंगच होती मी.
तेव्हा नाईन्टी फिफ्टी आणली होती की नव्हती? तरी तरी एवढं लेट ध्यान दिलं, कुणी मारले तर.
गांडीची आग झाले भाऊ, लेटच होते. मी दवाखान्यात गेलो, असं एखादा माझ्या जागेवर असतं दवाखान्यात गेलो असतं.
तोंडात ठोका बसला गाडी टाइम.
मग गेलं, म्हणलं थांबा रे.
हा,
अं, काय झालं, कोण आहे?
हा, हा.
म्हणजे मला काय माहित, ते म्हणते मला काय माहित.
हा.
नाही मलाच माहित नाही. उठवा त्याला. कोण आहे रे तू?
हा.
म्हणला भाऊ मला तुला बोलायचं बोलायचं म्हणलं की बबल्यासारखं असं चंड होतं माझ्या संग.
एक तुम्ही तर स्वामी स्वामी विवेकानंद झालात मग. एक एवढा निवांत बोलायचं मग हा
थांब की बोलीचो की ऐक की.
मार खाल्ला की भाऊ, मरू
हा
तोंडाच्या अगोदर नव्हती.
द्यायचं काय समोर समोरच्याला.
हा.
अरे आधी ऐकून घ्यायचं असतंय मग बचकवायचं असतंय.
हा मग मा
आणि काही शॉर्टकट समजून घ्यायचं असते.
मार खाला तर काही नाही, आपण एक खाला त्याला दहा मारायचे असतात, पण ऐकून घ्यायचं असतंय.
आणि त्या- नाही त्या एका गोष्टीत किती मार खाल्ला रे हाड्यात उठतोस तर मग चौघा जणांचा मार कमी नसते भाऊ.
हा मग मी तेच म्हणालो. हा
माहिती आहे.
हा तुला माहिती आहे मार खाल्ला असतो.
पिक्चर मध्ये बघितलं मी.
हा मार खाल्लेला माणसाला पिक्चर वेगळी असते, पिक्चर नसते, स्टोरी वेगळी असते.
मग इथं पिक्चर नाही चालू. हा, इथं पिक्चर नाही.
स्टोरी मध्ये बघ मग हात कसा आहे बघ, रिअल दाखव. तू हात असा ठेवल्यावर असा होते का माझ्या?
नाही हो.
हे रिअल आहे, हे रिअलिटी आहे, ते पिक्चर आहे.
आमचं तर कंपनीच असं आहे मग.
चला रे तू.
त्याला काय करायचं कसं आहे
आणि ते आणली माहिती.
कसं हे अंगठा इथं चिटकत का
नाही, अंगठा अंगठा.
नाही इकडं बघा, हे वाकतच नाही.
हा हे अंगठा बघ, तू एक बोट अलग आहेत रे. तो कुठं वागते, कुठं चिटकी
मनगटाला.
इथं ह्याला मनगटाला
चिटक भर
आहे का इथं गॅप कसला?
ते असा हे बघ आहे का गॅप कसला?
अहो
बाबा बाबा बघ बघ करण.
करण.
बादशाह ओके बादशाह आहे हम भी.
हे
बबले बघ
मा चोद दूंगा.
आपला मोड जाऊ दे, आपला मोड.
तो जाऊ दे रे, हे बघ.
तसं नाही हो, ह्याच्यात आणि त्याच्यात बाबा डिफरन्स आहे का बरं?
हा अरे हे दाखवायचा प्रकार आहे.
ए बघ याचा डिफरन्स आहे की नाही? हाडूक मोडलेला आहे बाळा इथं.
हात काय, हात करा, हात वाकर दाजी.
हा तर मग आपली स्टोरी राहिली ना तिथे महत्वाची.
नाही नाही दादा
ए थांब रे.
कॅन्सर
गबस गबस. नाही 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 नाही.
नाही नाही थांबा जरशिक जरशिक थांबा.
मारले मी म्हणलं थांबा.
हाणल्याच्या पुढं काय गेलं दाजी, मला सांगा ना तुम्ही.
पुढची स्टोरी सांगा.
हा
हाणल्याच्या पुढं.
अर्धी अर्धी स्टोरी म्हणलं ना.
थांबा म्हणलं. म्हणाल भाऊ तू कोण आहेस काय एवढं विचारलं मी
हा हा.
की ते म्हण म्हणलं भुल्याच्या बाला फटकन राजाच्या कानाखाली एक कानाखाली हाणले की दुसऱ्या मित्रानं धरलं की फक्कन मारलं त्याला.
अयो हा पुन्हा बी.
पुन्हा बी पुन्हा तिघ जण तुटले पुन्हा.
हा
अरे म्हणलं पुन्हा थांबा म्हणलं, अरे थांबा म्हणलं, मग कारण तर विचारू दे रे, मॅटर मोठं होईल. मग कांडा असतात नाजूक नाजूक माणसाचे केलेले कुठं कुठं पुचूक पुचूक वाजलेला वाज झाकत नसते, त्याच्यामुळे जरा जपून राहावं लागत.
हा हम्म,
तर मी आलो, थांबा रे थांबा. थांबले. म्हणला काय रे, म्हणलं तू आणि माझ्या बायकोच.
हम्म,
मग ते पोरं ढिले पडले, मारणारे ढिले पडले. तू आणि माझ्या बायकोचं म्हणलं, कोण्या बायकोचं कोणाच्या काय कांड केला की बाबा सगळ्याच्या गाठी पाडले, राजा सांगता येत नाही म्हणजे लय नाद आहे.
हम्म,
मग भाऊ म्हणलं त्या बायकोचं नाव तरी सांग आणि तू कुठला आहे आधी ते सांग.
हम्म,
काय नाही म्हणलं, उगं, अं, मारामारीत मजा नाही, तुम्हाला एक मारायलाच म्हणलं, पण मग पोरं लय हाणायले तुला घेण्या देण्याचे.
हम्म,
म्हणला तू अं, प्रणिता पाटीलला ओळखीतो का नाही? म्हणलं हो ओळखीतो की म्हणलं.
म्हणला तिचं तो काय आहे? मला काहीच नाही. आणि तू कोण आहे? म्हणा मी तिचा नवरा आहे नवरा. मग मी गाणं फाटली लईच फाटती माणसाची गाणं. तिचा नवरा आहे म्हणजे तिला मा- त्याला मारता बी येते माणसाला. चार पोरं असल्या तर तुम्ही आहेत नाही संग, तुमच्या जीवावर मी मारू शकतो.
माहित नाही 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 माहित नसतं का तेव्हा सब केलं असतं, पण माहित झाल्यावर नाही मारता येत.
पुढच्याचा विचार करावा लागेल. काहीच नाही, गांड फाटली सगळ्या.
त्याच्या बहिणीला झवलं, त्यांना मारलंच काऊन चला त्याच्या माईचा फुक त्याच्या.
जवळ माहित
उठा.
मी काय म्हणतो,
भाऊ तसं नाही,
नाही नाही नाही, आधी लग्नाच्या आधी होतं, आता ती माय झवायची काय गरज होती बोलायचं सांग. शिना लावायच्या रॉड घालायचा होता डोसक्या त्याच्या.
तशात नाही. कोणता बोलतो
मला तर त्यो त्यो विचार पडलाय, ह्यांना माहित नव्हतं जवळ, त्यांनी ह्यांनी एकच ठोका नाही टाकला, कम नाही टाकला. माहित झाल्यावर ऐका, माहित
मयासारखा देवा शपथ खोटं बोलला दाजी. हे थांब, हे थांब, हे थांब, ऐक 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 ऐक,
मला तुला तुला सांग
माहित माहित झाल्यावर एक साहजिक आहे की नाही मारायला, पण
मयासारखं ऐक
म- मग एका शब्दात तुमची चालू,
माहित नव्हतं,
ऐका ऐका ऐका.
तुमची फायरिंग चालू.
माहित नव्हतं, माहित नव्हतं तवर.
मग एक शब्द ऐक ए, अरे सांग भाऊ, जेव्हा मी दाबाडात सुपाऱ्या घुसले का मारायचंच काय, मी बोलायला सुद्धा तोतरा बोलू लागलो.
हा. हम्म. हम्म.
मग विचार कर माझ्या गांडीची किती आग लागली असं.
तोत्र बोलत बोलत भिगून कुंभा
बरं
वापस रिटर्न
टाकला असेल
ऐक
टाका
का?
ऐक की दाजी, ऐका की ऐका की हो दाजी, ते मारायचा विषय जाऊ द्या.
रिटर्न टाका. हा. हं.
त्यांनी
तुम्हाला सांगलं जरी असलं ना मी तिचा नवरा आहे, अजून मारायचं असतं.
नाही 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 मारतायत बाबल्या तसं.
मारलं नाही.
मारता येत नाही त्याला म्हणा त्या बहिणीला झोलो तू या.
आणि ती जर आली आणि म्हणली होय रे, अरे तुया माझ्या
मॅटर
लोबी चितर बबले.
नवऱ्याला मारलंस
त्या नवऱ्यानं मला मारलं
आणि ती
आहे.
म्हणायचं.
किती इज्जत करीत होती आणि तू इतका आरामी निघाला, मग तेव्हा मग काय
भोकात गेली इज्जत आणि तू बी गेली म्हणायचं. चल का अरे दुसऱ्याची झाली म्हणल्यावर का
नाही नाही बबल्या नाही मारता येत रे.
नाही अवस्था होत
शट्टावर शट्टावर वाढून फेकायचं का तिला?
पण खरं प्रेम केलं नाही तर
खरं प्रेम केलं असं मग तिनं दुसऱ्यासोबत लग्न केलं की नाही?
खरं प्रेम केल्यावर ते
मग काय तिला शट्टावर उभा उभं करून फेकायचं का तिच्या मायला?
राहू दे, राहू दे, तू झोप, तू झोप, तू नको तू नको येऊ.
तू मारलंच का म्हणायचं त्या बहिणीला जाऊन?
सिरियसली भाऊ झोप.
तू
बक्का बक्का बक्का
काय बी बोल, शटावून शटावून बोलायचं म्हणून नको, आगाव आगाव बोलायचं.
कोणाला? अरे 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 अरे
तिच्याबद्दल काय बोलतो मग आठ गाड सापडून देऊ.
बाबल्या खरंच
दाजी सिरियस झाले बाबा.
ते खरं मा- मी मार खायला तयार आहे म्हणजे आगाव बोलायचं नाही तिला.
नाही नाही, त्याचं काम नव्हतं तुम्हाला मारायचं,
हा हे पटलं मला, हे पटलं मला. हा कोणाला?
त्याला वसमतला घेऊन ते तिच्या नवऱ्याला.
अरे तू वसमतला आणून तू हाताने मार खाऊ घालोस तर तुला कोणाचं गायब करीन म्हणजे जगात जर्मनी आणि भारतात परभणी आहे.
तुम्ही मारा, तुम्हीच मारा तिकडे, त्या याला फेकून द्या.
तुमच्या वसमतचं गायब माणूस करतो तर आम्ही चलत चलत <laughs> हो.
त्या मी काय म्हणालो, त्या याला फेकून द्या,
विषय येत नाही.
मग इथं
हा.
याला फेकून द्या,
इथले माणसाला सांगायचं
हम्म.
कंदोरी करून टाका त्याची.
पुढं आमचा एरिया नाव पाहिलं तर गाड फाटते अख्ख्या नांदेड सिटी सगळं.
सुपारी.
अहो मी काय म्हणालो, त्याची कंदोरी करून टाका म्हणलं तिथं.
हा हा, मग तिची कंदुरी काढून तिला विधवा करायचं
तुम सिर्फ मेरी हो.
हा.
होय.
आणि मग हे दोन लेकरं आणि ती विधवा एक बाई आणून माझ्या घराची सगळी बरबादी करायची. इथं आता तुमच्यामध्ये हे आदिवासीमध्ये राहावं लागेल उद्या मला. भविष्याचा विचार करावा लागेल का नाही?
जाऊ द्या, टेन्शन घेऊ जाऊ द्या, जाऊ द्या, टेन्शन
तू रंडवा आहेस तू, तुला बायकोला लेकरूला पुचीवाजी टाळ काम आहे.
दाजी जाऊ द्या, लुडो खेळ.
जाऊ द्या, टेन्शन घेऊ नका, जाऊ द्या.
अरे दाजी जाऊ द्या, लुडो खेळायचो लुडो.
या बसा, या बस बसा मग चला.
होय, बरोबर आहे का नाही?
आणखीन एखादी स्टोरी सांगा, एखादा किस्सा
नाही स्टोरी गेली खड्ड्यात, चला बसा.
बरं दुसरं झालं, दुसरं झालं ना दाजी?
स्टोरी फिरी काय नाही, किस्सा काय नाही.
किस्सा किस्सा
आम्हाला चांगलं मग हाणलं तर ना, पोरानं बी हाणलं त्याला.
तुम्ही एखादी चापट मारली
आणि नाही बा, माझ्या डोळ्यातली धुंदच गेली नाही.
पण शेवटची भेट दाजी. हो दाजी.
नाही?
अबे ते मटेरियलचे खडे असतात बघा एवढं.
अरे गेलेलं मग पाय मोडला असता तर मी
आज साधं माणसं खात नाही
मला नीट व्हायला चार दिवस लागले होते.
लंगडत लंगडत जाऊन तरी हाणला असता.
चार दिवस
आणि मग काहीच नव्हतं लागलं. मी मला महिना खान लागलो होतो काय
नाही, चार दिवस.
बाळा. अशी साधी जरी सुपारी घुसली ना
माहिती रे. आता जीप चंगरल्यावर उतारशी कसं होतंय.
माझं, तू मटेरियल खाऊन बघ,
सुपारी अशी आणीदार असती मटेरियलची.
अशी घासू घासू करतात.
टोक चिरा माहिती आहे का तुला? दगड रचायला ना आता चिरा माहिती आहे का?
हा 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 माहिती आहे.
असं लंब टोक असते त्याला पुढे गोल, तशी सुपारी असती मटेरियल मध्ये.
हा हा
आणि तिच्यामध्ये घुसा बसला.
हा
काही काही जणाचे असे मटेरियल खाणार आहेत का, एक तर भा भांडण करायचं म्हणलं थुकून जाते तर, नाहीतर मग ज्याला माहीत नाही का त्याच्या तोंडावर असा जबरदस्त गुस्सा बसला का, हे गाल आहे का हे चिरून सुपारी तुझी बाहेर येते.
हम्म, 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 हम्म,
अरे लय खतरनाक असतं सुपारीचं,
सुपारीचं तुला नाद करू नको बापू, सुपारी दगडच आहे दुसरा. तुझ्या तोंडात तुझ्या समजा आता खडी आहे, खडी
फोडून टाकते
हम्म.
माहित आहे ना तुला, तू आता मिस्त्री आहे, खडी खडी ठेव एका दाबाडात आणि एक घुसा मारू दे बरं तिथं, दात पडते तर बाहेर.
हा कळालं. हा. हम्म. माहिती अशीच नाही, अशीच नाही बरं असती खडी, म्हणजे गवाड पडत ना घालायला नाही पडायचं.
हा मग तसंच झालं. मग गांड वाचल्यावर मी काल हात उचलू समोरच्या.
म्हणजे चुरी खाऊन.
नाही पण मग तसं नाही.
तुला लय हाणलं काय मग?
ए ते हे लाव रे, लुडो लाव, बोर करायचे आता.
लुडो लावू हे बोर करायले आता.
पण दुसरी भेट काय हो दाजी? शेवटची भेट काय नव्हती का?
दाजी खेळायचं दाजी का झोपू?
हा हा शेवटची भेट सांगतो थांब
शेवट शेवटची भेट काय नव्हती?
हा.
हा हा हा
बबली, आता शेवटची भेट.
हम्म, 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 हम्म,
बापू ते झालं कांड तिच्या नवऱ्याचं मग. हा ती गावाकडं आली ती पंचमीला.
हम्म,
आमच्या इथं पंचमीला लय मोठा महोत्सव असते. त्या सोमनाथ सगळ्यात मोठा आहे ते देव आमचा, महादेवाचंच हे आहे मंदिर चांगलं.
हम्म, हम्म, हम्म.
तिथं दिंडी फिंडी निघती मस्त, यात्रा होती चांगली.
यात्रा वात्रा. हम्म,
त्याला ती तिला बोललो,
हम्म.
बोलल्यावर ती काय म्हणे माहिती आहे का,
हा
राजू तू काय कर बाळा, बाळा म्हणून बोलली.
डायरेक्ट बाळा. हा काय कर, काय कर, कर करा नाही.
हा काय कर बाळा आता लग्न, हा काय कर बाळा आता लग्न कर आणि तू बी काय कर.
बघ गप ना तू.
डायरेक्ट माजलेला होता ना राजू, दारू फारून बिरून बोलल्यावर कोणी इज्जत देत नसते माणसाला.
तुला करा म्हणले ते काय?
फुल शाट होऊन जाय बरं त्या लवर बशी, तुला इज्जत देत बोलते का? बायको बोलत नाही, तिथं लवर आहे.
हम्म, नाही नाही दारूच कम प्यायची पण.
म्हणली राजू तू काय कर माहिती आहे का, लवरला भेटायला जायचं म्हणल्यावर लग्न झाले लवरला भेटायला गेल्यावर दारू पिऊन जातात का, असं चांगलं जाते फ्रेश होऊन. मग गेलो तू, हा जावंच लागते, नाही तर जा हिंमतच होत नाही तुझी भेटायला जाण्याची.
म्हणजे त्याचा नियम आहे का दारू पिऊन जावं म्हणून? दारू पिऊनच.
त्या लवरचं लग्न होऊ दे आणि तू जाय बरं भेटाय साधेपणा
हम्म. जायचंच नाही तिथं भेटायला, आणि काय जायचं तिथं लग्न झालं.
तुला. हा मग ते प्रेमच केलं नाही तुला माहित नाही तरी भेटा वाटते माणसाला.
भेटा वाटते मला.
हा
हा.
हा, बरं.
पंचमी दिवाळीची वाट काला बघते माणूस, बरोबर काला बघते.
हा.
जुनी आठवण.
हा जुनी आठवण.
हा, हा,
गेलो ती म्हणली काय कर बाळा माहिती आहे का म्हणे, आता लग्न कर, तू बी खुश राहा मी बी खुश राहते.
हा. हम्म, हम्म,
आता नेमकीच माझी प्रगती व्हायली आणि तुम्ही आपलं भांडण झालं, माझ्या नवऱ्याला बी कळालं म्हणे कोण काय कानं फुगायची तर फुकली, आपलं काय बिचका मी संसाराचा उद्ध्वस्त होईल आणि तो बी काय म्हणे आता लग्न झालेलं नाही, तुला काय फरक पडणार नाही.
हम्म, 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 हम्म.
मी मनातल्या मनात विचार केला, अरे म्हणलं की आता संसारात गुंतली
काकण पिक्चर होऊन या.
ते पिक्चर, अरे हे पिक्चर मध्ये झाली की
तुम्ही चकून हुकलं सिर्फ मेरी हो म्हणा
आता
नाही नाही.
पाहिजे तुम्ही.
यार झवल्यानं फक्त पिक्चर बघितले आहेत,
हा
मेली संसारात गुंतली गड्या आता.
ते पिक्चरचा फील करून सांगायला ते ते तुम्ही सांगायला का त्याला वाटायला पिक्चरचा सीन सांगायला.
हा हा
नाही रे मला.
हा ते म्हणतात अजून फायटिंग कस काय झाली
अरे तू पिक्चराच्या बाहेर निघ, जिंदगी जग जराशी.
तू झोप रे, तुला काय
मोबाईलच्या बाहेर निघ
मग
माहित नाही.
रे.
एखादी पोरगी पटव मग कळल.
पटते थांबा, लास्ट सीन ऐकायचं का नाही?
तू झोप रे म्हणून काय फायदा होत
हा, ऐकत ऐकत.
लास्ट सीन लास्ट सीनच चांगला आहे खरं.
नसते.
हा, आता शेवटला आला ना पिक्चर दमखाना.
स्टोरीचा एंडिंग आहे, एंडिंगच आहे मी स्टोरीची.
हा, यांड आहे तुला.
हा नाही.
तर ती तशी म्हणली,
हम्म.
गुंडी मिंडी होती नव्हती.
मी म्हणलं माय गाली छिनाल मायची, तू ह्या बहिणीला जवलं तुया एवढं प्रेम केलं.
झोप रे. डायरेक्ट असं
आम्ही बोलतो तसंच, मग बोल ना तसं आहे.
नाईन्टी नाईन्टी <laughs>
हम्म, मी शिवा दिलेल्या तुम्हाला बऱ्या दिसल्या नाही, तुम्ही कस काय दिल्या?
लग्न झाल्यानंतर बंद झाले ना त्या, पहिले होते ना तुझ्यासारखं होतो नाईन्टी हल्ले शार्ट होतो ना मी काय
नाईन्टी नाईन्टी आणल्यामुळं नाईन्टी आणल्यामुळं दिले असते. हा.
मग काऊन दिल्या काऊन शिवा?
गेलो मग अरे मी द्यायलो ना, तू काम
मला लई सोडून दिलं.
मग मी मी तुमच्याकडून दिली त्या तिनं काऊन खाऊन गेली नाही.
देतो, मी खाऊ दिलं नाही ना. हा बरं. मग म्हणलं छिनाल मायची म्हणलं की ह्या बहिणीला झवत यावं एवढं प्रेम केलं म्हणलं, आणि तू ब- तीन दिवसामध्ये कोणाकोण झवून घ्यायली मला हे करायली का म्हणलं.
हा. हम्म, हम्म, हम्म,
तर ती म्हणली आगाव बोल नको. मला आगाव बोल नको म्हणजे मी माय वाचून घ्यायला म्हणलं आता आज चार वर्ष झालं तुया माझं, तो लग्न होऊन तू सुखी आहेस म्हणलं, मी दुःखी आहे, मी प्रेम केलं तर म्हणलं तुया काय मायला झाटा फरक पडलाय का म्हणलं.
हम्म, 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 हम्म.
छिनालची किती ना असा खाटकन द्या मी कानाखाली माणसं आहे.
पोरच बरोबर गेले. उतरले की नाही?
मग मग नाही उतरली नाही, मग चढली जास्त.
हो.
हा मग काय चप्पल फाटोस तर हाणली
<laughs>
लोक पोरं म्हणू लागले मला, आबे महादेवाचं मंदिर आहे, चप्पल घालून जाऊ नको, ते मंदिरात आहे, जाऊ नको जाऊ नको. काय ते राजा चपली सगट महादेवाच्या मंदिरात, कवा पिंडीवर मग पाय पडायला चपली सगट, कवा काय फटाफट कानसुल्यात.
हम्म, हम्म. तुम्ही हाणलं का?
हा हाणलं तेव्हापासून मी पिक्चरची स्टोरी एंड ध्यान आज बी येते तिची, एवढा आहे. आणि मग मला नेलं.
शेवट जरा बादच केला राव तुम्ही.